या जगात सर्व काही प्रेमानं जिंकता येत नाही किंवा मिळवता येत नाही. जर सगळं प्रेमानंच मिळालं असतं तर भगवान श्रीकृष्णाने महाभारत घडूच दिलं नसतं. रामायण घडलं, महाभारत घडलं कशासाठी? मान सन्मान, संपत्ती, ऐश्वर्य, आपसी वाद. हे तर देवतांचं युग होत, चालून गेलं. पण हे कलियुग आहे, थोडं सावधगिरी बाळगा. नाही कोण कधी कुठं कसं गेम करील याचा नियम नाही. इथं चालतो फक्त पैसा. पैसा आहे तर सगळं आहे, नाहीतर आपले पण
बास.
पैसे.
अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास.